नमस्कार मित्रांनो, Shubhra Vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हरभऱ्याच्या डाळीचे वडे. त्यासाठी डाळ घातलेली भिजू. हे बघा किती छान ही डाळ पाच सात किंवा पा आठ घंटे आपण ही पाण्यात डाळ भिजू घालायची. डाळ मस्त भिजलेली आहे. त्याच्यात आपण कोणते कोणते मसाले ॲड करणार बघा. लसूण घेतलेला आहे चार पाच कांड्या सोलून, मीठ आणि कोथिंबीर आणि तिखट आपण यासाठी वापरणार आहे. आणि हा बघा हे ना मशीनचं भा म्हणजे दळण्यासाठी मशीन आहे. त्याच्यातून डाळ मस्त बारीक करून घ्यायची. तुम्हाला जाडसर बारीक जशी लागते तशी आपण करून घ्यायची. एक भांड्यामध्ये सगळी आता दळून घेतलेली आणि लसूण आणि मीठ मस्त बारीक करून घ्यायचे आणि चिरलेली बारीक आपण कोथिंबीर याच्यात टाकून मस्त घट्टसर एक गोळा करून घ्यायचा आहे. मिक्स करून आपण एक घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. आता चला वडे करून घेऊ. त्यासाठी आपण प्लॅस्टिकवर पण घालू शकता किंवा एखाद्या भांड्यात ताटात पण आपण घालू शकतो. घरी जे आपण वडे घालून दोन दिवस कडक वाळतात आणि भाजीसाठी वर्षभर टिकतात. धन्यवाद.